सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पाठ. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव चैतन्य प्रवीण कोळकर. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. या दिवशी भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश बनला. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क आणि व अधिकार दिले आहेत. आपण आपल्या संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे. भारत हा विविधतेत एकता असलेला आगळा वेगळा देश आहे, म्हणून मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.